निळोबरायला बातमी कळली बुवा. आणि कळाल्याच्या नंतर निळोबाराय जिथून तुकोबाराय वैकुंठ वैकुंठाला गेले, विमानात बसून वैकुंठाला गेले, निळोबाराय त्या शिळेजवळ आले आणि अनुष्ठान सुरू केलं. महाराज निश्चय लागतो बरं का, अनुष्ठान करणं इतकं सोपं नाही. आसन घातलं पद्मासन आणि सारखं भजन सुरू केलं. विठोबा रुक्माई नाही, रामकृष्ण हरी नाही, मग कोणतं भजन केलं? तुकाराम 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 हरी हरी तुकाराम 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 हे तुकाराम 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 तुकाराम. भजन सुरू केलं. परमात्मा स्वतः आले आणि परमात्माने काय केलं, पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याने निळोबरायच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, निळोबा डोळे उघडा, मी आलो. निळोबरायला वाटलं तुकाराम महाराजच आले का. डोळे उघडले, पाहतात तर लाल बुंद डोळे झाले तुकोबरायचे, हा निळोबरायचे लाल बुंद डोळे झाले. आणि निळोबाराय बोलू लागले, तुझ लागी येथे बोलाविले
बोलाविले कोणे,
तुझ लागी येथे बोलाविले कोणे, वाचून आला का? अरे मी तुझा तुझा धावा केला नाही, तुला हाक मारली नाही, तुझं नाव घेतलं नाही, तू आला कशाला? प्रार्थिल्या वाचोनी आलासी का? निळा म्हणे आम्ही नवळ खोजी देवा, तुकयाचा धावा करीत असो. मी तुकारामाचं भजन करतो, तू कशाला आला? तुला मी बोलू बोलू शकत नाही, तुला बोलावलं सुद्धा नाही, वापस जा म्हणले. काय ताकद आहे महाराज. आपण तर म्हणू जाऊ द्या, भजन कशासाठी करायचं, तुकारामाचा अनुग्रह कशासाठी घ्यायचा? देवासाठी. आता देव अपायशी आलेला आहे ना, आता तुकाराम महाराजाची काय गरज आहे? म्हणले नाही, मी तुला ओळखत नाही, तू वापस जाय.
भगवान परमात्मा वापस गेले वैकुंठामध्ये. तुकोबारायला सांगितलं, काय खट्याळ गिराईक हे बाई, काय शिष्य करून ठेवला म्हणले तुकोबा तुम्ही, मला आदवाच आदवा बोलला तो, मला तोंडात मारल्यासारखं वापस यावं लागलं म्हणले, काय अवघड झालंय, मग तुम्ही जा म्हणले. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय आले आणि निळोबारायाला अनुग्रह दिला. महाराज काय केलं? अनुग्रह दिला. अनुग्रह दिल्याच्या नंतर ज्या संतांच्या जेवढ्या लक्षणं आहेत त्या लक्षणा जगद्गुरु तुकोबारायामध्ये ज्या दिसल्या त्याचं वर्णन चिंतन सेवेला घेतलेल्या अभंगाच्या प्रथम चरणात आहे. जगद्गुरु तुकोबाराय पाहिल्याच्या नंतर निळोबाराय म्हणतात, सकळा ठाई भगवत भाव हाची अनुभव जयांचा, त्यांचे चरणी लीन व्हावे. निळोबारायने साष्टांग नमस्कार जगद्गुरु तुकोबारायला घातला. आणि संत भेटल्याच्या नंतर काय महाराज, हा मग काहीच करायची गरज नाही. संत भेटले रे भेटले की आपण दोन हाताचे नाही, आपल्याला चार हात येतात. संत भेटती आज मज, तेने झालो मी चतुर्भुज. चार हात झाले म्हणले मला, आता आता चिंता राहिली नाही. हा आम्हा नाही चिंता धाक, आम्हा नाही चिंता. जन्म मरण काही एक, जन्म मरण काही एक. लोके परलोक झाला इहलोके परलोक. आले सकळी वैकुंठ, सकळी वैकुंठ, म्हणून नाही काही चिंता, म्हणून नाही म्हणून नाही काही चिंता, म्हणून नाही आम्हा नाही चिंता धाक, जन्म मरण काही एक, झाला इहलोकी परलोक, आले सकळीक वैकुंठ, म्हणून नाही काही चिंता, राखणे लागे वाकडे जाता, तुची आमुचा माता पिता. जरा का रस्ता सोडला तर संत त्याला काय करतात, हाताला धरतात त्याच्या हाती धरून या पाववेले घरा, त्याच्या उपकारा काय द्यावे. झटका देतात हाताला आणि संत त्याला वाटेवर आणतात, रस्त्यावर आणतात. महाराज रस्ता चुकला रे चुकला की संत त्याला जागेवर आणतात. विठाला विठाला विठाला. एवढी शक्ती, एवढी ताकद संतामध्ये, पण संत भेटणं अतिशय दुर्लभ आहे. सगळं भेटेल महाराज, पण संत भेटणं कठीण.
चंद्रामृत सुख सेवा.
या प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी दुर्लभ आहे. चंद्रामृत सुखे सेववेल. चंद्रामृत कुठे? आपण कोजागिरी पौर्णिमेला जे दूध तयार करतो, आटवतो आणि ते चंद्राच्या प्रकाशात ठेवतो. ही काल्पनिक प्रक्रिया बरं का, बरं का ही काल्पनिक प्रक्रिया आहे, ही नुसती करण्यासाठी आहे. पण खरं अमृत कुठे? कुठे अमृत? खरं खरं अमृत आपल्या जवळ आहे. योग अभ्यास केल्याच्या नंतर, कारण दोरा घ्यायचा करू नका, फक्त ऐका. कारण या कलियुगामध्ये योग अभ्यासाची सिद्धिरोधिता ती वाटावो. योग अभ्यास कलियुगात होत नाही, तो ते युग वेगळं होतं. एक दोरा घ्यायचा, आपल्या जिभेच्या खाली एक तंतू आहे. रोज सकाळी झोपातून उठलं की दोरा त्याच्यावर घासवायचा, दोरा घासायचा, जीभ खाली ओढायची, अशी ओढत ओढत ज्या वेळेस इतकी प्रक्रिया रोज केल्याच्या नंतर ती जीभ बेंबील लागती, इतकी लंबी जीभ होती, परत आत जाती बरं का. तुम्ही म्हणाल एवढी लंबी जीभ झाल्यावर खायचं कसं, ती परत जिथल्या तिथे जाती. पण ज्या वेळेस तुम्ही ओढाल त्यावेळेस बेंबीपर्यंत येते. पण ती ज्या वेळेस आपण उलटी करतो, उलटी केल्याच्या नंतर टाळूच्या पाठीमागे, टाळूच्या जवळ एक जीभ आहे, तिचं नाव काय? पडजीभ. पडजीभीच्या पाठीमागे एक छिद्र आहे पहा, त्या छिद्रामध्ये ती जीभ घालायची आणि योगासन घालून बसायचं, साधना करायची, आणि मग ब्रह्मरंध्रातलं जे अमृत आहे त्या जिभेवर पडतं, त्या जिभेवर पडतं. इथं चंद्र आहे वरती आपल्यावर, इथं चंद्राचा माथा आहे, म्हणून ते चंद्र काय करतो, साधना केल्याच्या नंतर अमृत प्रसवतो आणि अमृत प्रसवल्याच्या नंतर जे जिभेच्या द्वारा आपल्याला ते ग्रहण करता येतं, याला दोहन क्रिया शास्त्रामध्ये सांगितलेले. विठाला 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 विठाला. म्हणून महाराज म्हणले चंद्रामृत सुखे सेववेल. अस्ता जाता रवी धरवेल. अस्ताला जाताना रवी म्हणजे सूर्य, सूर्य अस्ताला गेल्याच्या नंतर एखाद्या वेळेस त्याला धरता येईल. बाह्य सागर हेळा तरवेल, सागर तरून जाता येईल. वीर पुरुष सावरकर वीर तुरुंगातून समुद्र समुद्रावर पोहून इकडे आले. त्यांनी प्रत्यय आणून दिला की समुद्रावर सुद्धा तरता येतो महाराज. बाह्य सागर हेळा तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईल गा.
ऐसे कैसे याने भेटती ते साधू. हे नाथ महाराजाचं प्रमाणे भागवत महाराज, पण तुकाराम महाराज म्हणतात आयशे आयशे याने भेटती ते साधू. महाराज म्हणले अरे नाथ महाराज म्हणले आयशे कैसे याने भेटती, पण तुकोबाराय म्हणले आयशे आयशे याने भेटती. अशी प्रक्रिया केली की संत नक्की भेटल्याशिवाय राहत नाही, चिंता करायची गरज नाही महाराज. विठाला विठाला. थोडं कर खरतड साधन आहे, तपश्चर्या खरतड आहे. तुकाराम महाराजांनी निळोबराला अनुग्रह दिला आणि अनुग्रह दिल्याच्या नंतर सारखं गाथ्याचं चिंतन निळोबाराय करू लागले, भजन करू लागले आणि कर्म साम्यदशा परिपक्व झाली महाराज. निळोबाराय जे म्हणेल ते होऊ लागलं. वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक व्हाल, शब्द मुखातून बाहेर टाकला. आणि एवढं भजन गोड होतं निळोबरायचं की हजारो लोक नुसतं निळोबरायचा काकडा ऐकायला यायचे. काकडा भजन ऐकायला, गाथ्याचं भजन ऐकायला हजारो लोक जमा व्हायचे महाराज. शंभर शंभर पन्नास पन्नास किलोमीटरहून निळोबरायचं भजन ऐकण्यासाठी यायचे. आणि निळोबाराय, कारण बैती गंगावर फिरता साधू हेही सत्य आहे. गंगा वाहत राहिली पाहिजे आणि साधू फिरत राहिला पाहिजे. साधू जर एका जागेवर थांबला रे थांबला की नाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि गंगा सुद्धा एका ठिकाणी जर थांबली तर पाण्यात किडे झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला. रोज नवीन गावात जायचे. एक वेळेस असा प्रसंग घडला, निळोबाराय पेशव्याच्या नगरामध्ये गेले. पेशव्याच्या नगरात गेल्याच्या नंतर मोठा चिरबंदी मंदिर होतं महाराज, आणि त्या मंदिरामध्ये आपली वळकटी पांगून दिली आणि निळोबाराय भजन करू लागले. भजनात फार मोठी ताकद आहे बरं, असं समजू नका. तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. असं भजन असलं पाहिजे की लोकांना गोधडी अंगावर घेऊन झोपलं पाहिजे. आपलं भजन असं आहे महाराज, लोक म्हणते कधी बंद होतं. आपलं भजन असं आहे. आणि असं का होतं तर आपला त्या भजनाशी भाव नाही, आपण बाजार भाव केला त्याचा. असं भजन असलं पाहिजे. भजन गात असताना त्या शब्दाशी समरस झालं पाहिजे. शब्द काय सांगतो आणि शब्दाच्या समरस होऊन त्या शब्दाच्या समर्पक जर चाल लागली तर कोणती अवस्था तयार होते. कंठी प्रेम दाटे, नयनी निरलोटे, हृदय प्रगटे रामरूप. ऑटोमॅटिक डोळ्याला धारा लागतात. हा, ऑटोमॅटिक डोळ्याला धारा लागतात. लोक ऐकू लागले आणि भजन ऐकता ऐकता महाराज लोक मंत्रमुग्ध होऊ लागले.
पेशव्याने राजदरबारात काम संपूर्ण झाल्याच्या नंतर अंधार पडला होता आणि पेशवे मंदिराच्या जवळून चालले. काळजीपूर्वक ऐका तरुण मंडळी, इकडे लक्ष द्या, जरा मोबाईल बंद करा. मी इतिहास सांगायला लागलो, इतिहास. पेशवे त्या गल्लीतून जात असताना अलगद पाय घसारला, तोल गेला पेशव्यांचा. तोल गेला म्हणून भिंतीला हात लावला. हात भिंतीला लावल्याच्या नंतर हात ओला झाला. पेशव्याला शंका आली, महाराज हात कशानं ओला झाला असेल, कोणी पुडी खाऊन थुंकलं तर नसेल. जरा जवळ जाऊन पाहिलं, दुसरा हात लावला, पण दुसऱ्या बाजूला लावला तर त्याही भिंतीला हात ओला झाला. असं करत करत सगळी भिंत टेस्ट घेतली महाराज पेशव्याने, तर सगळी भिंत पाझरलेली होती. आणि मग का भिंत पाझरली असेल? चैत्राचा महिना आहे, रखरखत ऊन आहे, अजून गरमी आग ओकू लागलेली आहे, आणि एवढी मोठी चिरेबंदी भीत पाझरली कशी? म्हणून पेशवे मंदिरात गेले महाराज. मंदिरात गेल्याच्या नंतर ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहाते सांभाळी. देहातीत अवस्था झालेली, निळोबराने डोळे लावलेले आणि भजन चालू होतं. भजनामध्ये तल्लीन झालेले निळोबाराय. एवढा मोठा राजा पण साष्टांग प्रणिपात निळोबरायला घातला. सांगितलं, बाबा असं म्हणल्याच्या नंतर निळोबाराय सावध झाले. निळोबाराय म्हणतात, जी म्हणले, या मंदिरामध्ये भजन करण्यापेक्षा तुमचं भजन ऐकून मी अतिशय मंत्रमुग्ध झालेलो आहे. माझा क्षीण गेला म्हणले, दिवसभर दरबारामध्ये माझं काम मी केलं, मला अतिशय क्षीण आलेला होता, पण तुमचं भजन ऐकल्याच्या नंतर माझा क्षीण गेला. एक काम करा म्हणले, तुम्ही इथं भजन करण्यापेक्षा माझ्या राजवाड्यात भजन करा. निळोबराने वळकटी गुंडाळली, डोक्यावर घेतली, गाथा डोक्यावर घेतला आणि पेशव्याच्या राजदरबारामध्ये निळोबाराय भजन करू लागले. भजन करत असताना तासन तास पेशवे भजन ऐकायचे निळोबरायचे, तासन तास भजन ऐकायचे महाराज. त्या ठिकाणी पूर्वीच्या राजदरबारामध्ये नायकिनी असायच्या, नृत्यांगना असायच्या, लावण्यवती स्त्रिया लावण्या गाणाऱ्या असायच्या. त्या ठिकाणी एक लावण्यवती स्त्री होती, तिचं नाव होतं गंगू नायकीन. काय नाव होतं? गंगू नायकीन नाव होतं तिचं. पेशव्याने नाद सोडला आणि सारखं भजन ऐकू लागले. गंगूबाईला वाटलं आता आपलं पात्र तर उचकत काय कोणी. जर पेशवे जर ह्या म्हाताऱ्याच्या भजनाला जर भुलला तर आपल्याला काढून दिल्याशिवाय राहणार नाही. मग काय केलं पाहिजे?
दरबार संपल्याच्या नंतर महालामध्ये गंगूबाई नायकीन पेशव्यांच्या महालात गेल्या आणि पेशव्याला सांगितलं, म्हणले मी तीन दिवसापासून चार दिवसापासून प्रयत्न करते, आज तरी माझा कार्यक्रम तुम्ही ऐकाल ठेवाल, परंतु तुम्ही एक दिवस सुद्धा माझा कार्यक्रम ठेवायला तयार नाही, काय भानगड आहे? ते म्हणल्या, गंगूबाई तुझ्या लावणीने तर मी मंत्रमुग्ध व्हायचो, माझा सीन जायचा, पण हे म्हातारं इतकं गोड गातं म्हणले, तुम्हाला समाधी लागते, भजनानं समाधी लागत असते महाराज, समाधी लागते म्हणले. बाईने विचार केला, सांगितलं, पेशवे या दरबारात एकतर मी राहीन नाहीतर ते म्हातारं, पटकन निर्णय घ्या, पटकन निर्णय घ्या. सांगतो म्हणले. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, परत तोच प्रश्न विचारला. पण त्या गंगूबाईनं प्रश्न विचारला पेशव्याला, म्हणले तुम्ही मला सांगत का नाही ते सांगा. आणि नाविलाज झाला महाराज. कामातुरम न भयम न लज्जा असं म्हटलेलं आहे. आणि पेशव्या पेशवे वश झाले गंगूबाईला आणि सांगितलं उद्या म्हातारा इथून चालल्या जाईल. पेशव्याने आपल्या पत्नीला सांगितलं, हे बघा उद्या सकाळी काय जी दक्षिणा द्यायची त्या म्हाताऱ्याला दक्षिणा देऊन टाका, काय सोन्याच्या मोहरा द्यायच्या असेल ते द्या, पण त्या म्हाताऱ्याला इथून काढून द्या. असं म्हटल्याच्या नंतर पेशव्याची जी राणी होती ती रडू लागली महाराज. तिला वाटलं बरं झालं होतं, बऱ्याच दिवसाचा नाथ सुटला होता आणि पारमार्थिक अंतकरण तयार झालं होतं म्हणले, पण आता नाविलाज.